ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचा उमेदवार कोण याची मोठी उत्सुकता आतापासूनच या मतदारसंघातील माढा, पंढरपूर, माळशिरस तालुक्यातील समाविष्ट विविध गावच्या महाविकास आघाडी समर्थकांना लागून राहिली आहे. लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयानंतर माढा विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी महाविकास आघाडीचे मतदार संघातील अनेक नेते, पदाधिकारी इच्छुक असल्याचं दिसून येत आहे. या विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे नेते कुणाला मैदानात उतरवणार याचा निर्णय बारामतीच्या गोविंद बागेतूनच जाहीर होईल असं म्हटलं जात आहे. या मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवण्यास माढा तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय गणपतराव साठे यांच्या नातसून माजी आमदार धनाजी साठे यांच्या स्नुषा घराण्याच्या राजकीय वारसा आणि कायद्याच्या पदवीधर असलेल्या माढ्याच्या नगराध्यक्षा मीनल साठे याही माढा विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी जोरदार तयारीस लागल्यात. नुकतीच त्यांनी सोलापूर येथे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचीही भेट घेतली. तर मागील काही दिवसांपासून त्या मतदारसंघातील विविध गावांना भेटी देत संवाद साधताना दिसून येत आहेत. बुधवारी ॲडव्होकेट मीनल साठे यांनी पंढरपूर तालुक्यातील रोपळे ग्रामपंचायत कार्यालयात सदिच्छा भेट दिली. विकास कामांची माहिती घेत ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. एकूणच ॲडव्होकेट मीनल साठे यांच्या गावभेट दौऱ्यामुळे माढा विधानसभा मतदारसंघात यंदा महाविकास आघाडी उच्च शिक्षित महिला उमेदवारास संधी देणार असल्याची चर्चा होताना दिसून येते आहे. यावेळी सौ शशिकला चव्हाण सरपंच, श्री हनुमंत कदम उपसरपंच, सौ आरती चव्हाण पोलीस पाटील, अशोक पाटोळे जिल्हाध्यक्ष माताडी कामगार, नारायण गायकवाड संचालक मीरा रिमांड होम, नागनाथ भकडवाड, विजय खरे आदी उपस्थित होते.